प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण आज आताच आपलं ज्यांचं मार्गदर्शन झालं या नगरीचे माजी नगर अध्यक्ष मुगलाजी अण्णा शिरशेटवार त्यांचे उपोषण करते आज गेल्या सात दिवसापासून उपोषण करत आहेत इराबुद्दीन साहेब जमलेले सर्व काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते जमलेले सर्व शेतकरी बांधव या नगरीचे सर्व नागरिक बंधुवाणी मित्रांनो परवा आक्रोश मोर्चाचं आयोजन माननीय मोगलाजी अण्णा शेरशटवडे यांच्या नेतृत्वाखाली झालं त्याची कल्पना माननीय खासदार रवींद्रजी चव्हाणांनी मला पुन्हा मला मनात सुद्धा दिली होती आम्हाला दोघलाही यायचं होतं पण काही आपल्याच कामाच्या निमित्ताने या जिल्ह्यातले काही काम मुंबईला असल्यामुळं आम्ही दोघंही मुंबईला असल्यामुळे येऊ शकलो नाही पण आज मीराबुद्दीन साहेबांनी गेल्या सात वर्षापासून सात दिवसापासून अन्नाचा कण न करता उपोषणाला आपण आपण केला त्या रस्ता रोको, रोको मध्ये आम्ही सामील व्हावं ह्या उद्देशाने आम्ही आज दोघे इथं उपस्थित झालेलो आहोत मी आपल्याला सांगू इच्छितो की या सरकारच्या माध्यमातून जर आपल्याला विचार करायचा असेल तर गेल्या या आपल्या या जिल्ह्यामध्ये निसर्ग नाव कृपा आपल्यावर निसर्गाचं शेतकरी हवाल दिन झाला शेतकरी नुसता हवाल झाला नाही आपल्या ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागामधले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या काँग्रेस पक्षाकडून विविध ठिकाणी उपोषण करण्याचा मार्ग असेल किंवा धरणा धरण्याचा मार्ग असेल रस्ता रोको करण्याचा प्रश्न असेल हे सर्व गोष्टी अवलंबल्या जात पद्धतीचा एक मार्ग म्हणून आपण आपल्या देगुलर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपण अवलंबला त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी धन्यवाद देतो अभिनंदन करतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की या शेतकऱ्याच्या या सरकारच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला दिलासा द्यावा म्हणून आम्ही रवींद्र चव्हाण यांनी परवाच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यांनी मागणी मांडली काँग्रेस पक्षाकडून आमची मागणी आहे की आमचं साडेआठ आमचं काही भागणार नाही आपल्याला एक तरी आठ हजार रुपये मागणी अशी आहे की आपण कमीत कमी नुकसान भरपाई अनुदानाच्या स्वरूपामध्ये पन्नास हजार रुपये तुम्ही मागितला असाल की पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्या शहरामधले प्रश्न आहेत आता मंगलाजी यांना सांगितल्याप्रमाणे एम विषय असेल एम एसी बी चा खात सांगते सर्व कारभार एमईसीबी मध्ये असेल त्याचबरोबर महसूल मध्ये असेल पंचायत समितीमध्ये असेल नगरपालिका मध्ये असेल प्रत्येक ठिकाणी आज मला खासदार साहेबांना या निमित्तानं विनंती करायची आहे की हे माणसं उगाच रस्त्यावर उन्हामध्ये मध्ये बसले नाही एवढे जेव्हा उन्हामध्ये मध्ये जेव्हा माणसं बसले ते याच्या पोटामध्ये आग आहे म्हणून या उन्हामध्ये आग सर करून बसलेले आहे आणि त्यासाठी आपल्याला विनंती आहे की आपण माननीय उपजिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या सर्व अधिकाऱ्यांना आपण बोलावून घ्या झडकून सांगा थोडा आपले खासदार साहेब मऊ आहेत शोभर आहेत त्यामुळे थोडस तुम्हाला मी सांगू इच्छितो की मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काँग्रेस जनांच्या सर्वांच्या भावना म्हणून सर्वांची इच्छा आहे की आपण थोडं जोरात बरोबर सर्व अधिकाऱ्याला थोडं धारेवर धरा आणि आमच्या या गरीब माणसाच्या पदरामध्ये न्याय देण्याची भूमिका करा हेही भावना काँग्रेस जनांच्या वतीनं आपल्याकडे व्यक्त करू इच्छितो आज आपल्याला सांगितला की आपण साडेआठ हजार आपल्याला हेक्टरी देत आहे पण माझं तर म्हणणं आहे की सरसागड तर पंचनामे करायचे तर आवश्यकता नाही सरसागड तर आज शेता पीक कोणाचंही राहिलं नाही आज दोन आपल्याला यामध्ये टप्पे करावे लागणार आहे तर त्यासाठी मागणी आमची आहे की आपण जे काही नदीच्या काठचं असेल खरडून गेला असेल त्यांना काही वेगळा न्याय द्या आणि त्याचबरोबर वरचे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा जास्तीचं वाढून आपण अनुदान द्यावं हेही मागणी काँग्रेसच्या जणांच्या वतीनं आहे एवढंच नाही घरं पडले शेती वाया गेली पीक वाया गेलं सर्व आज दगा हो आज आपता क्या आसेल आसेल इतर चौदा त्या गावाच्या मध्ये पाच गावाला अतिशय पुराणं वेडलं गेलं ढगफुटी झाली पाऊस आला वरून पाऊस पाणी आलं या सर्व गोष्टीचा विचार करता आज रस्ते आज फुलं वाहून दिलेले आहे आपल्या गावचा संपर्क तुटलेला आहे या या सर्व गोष्टीचा करा विचार करावा आणि ग्रामीण भागामध्ये असेल असेल किंवा शहरी भागामध्ये जे जे या सरकारच्या वतीनं अन्याय होते या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आम्हाला पुढील काळामध्ये करायचं आहे आणि त्या निश्चितपणाला तुमच्या सर्वांच्या जोरावर आम्ही केल्याशिवाय राहणार नाही हे आपल्याला ना आजच्या या सांगू इच्छितो आपल्याला सर्व